संघ संस्कारांच्या साखळीतले तेजस्वी मोती. अविस्मरणीय उपक्रमाचा सुवर्ण अध्याय. श्री Milind Rahatgaonkar यांना सलाम. रविवारी दिनांक 24 रोजी संध्याकाळी 6 वाजता एक आगळावेगळा आणि प्रेरणादायी कार्यक्रम पार पडला. या सोहळ्याचे संयोजक होते उत्साही आणि सदैव समाजकार्याच्या वाटेवर धावणारे श्री Milind Rahatgaonkar. सेवानिवृत्तीनंतर निवांत जीवन जगण्याऐवजी त्यांनी एक अनोखा आणि सर्जनशील उपक्रम सुरू केला आहे. त्या उपक्रमाचे नाव आहे मला जे जे भावते ते सर्व. या उपक्रमात कविता, कथा, लेख, गीत, मुलाखती अशा विविध साहित्य प्रकारांचा सुरेख संगम साधला जातो. स्वतः घेतलेल्या काही मुलाखती तसेच मनाला भावलेल्या लेखनकृतींचे ऑडिओ स्वरूप तयार करून ते यूट्यूबवर सादर करणे ही त्यांच्या कार्याची खासियत आहे. यातील सातत्य आणि दर्जा पाहून प्रत्येकजण स्तिमित होतो. त्यांची सुदृढ प्रकृती, प्रसन्न स्वभाव आणि समाजाशी जुळलेल्या मनाचा प्रत्यय या उपक्रमातून येतो. या व्यासपीठावरूनच श्री रहाटगावकर यांनी आणखीन एक महत्त्वाकांक्षी प्रवास सुरू केला. संघासाठी जीवन समर्पित केलेल्या प्रचारकांच्या जीवनकथांचा गौरव. या मालिकेचे 50 भाग नुकतेच पूर्ण झालेत. विशेष सोहळ्यात प्रदर्शित झालेले भाग 51, 52, 53 आणि 54 हे संघाचे तृतीय सरसंघचालक श्रद्धेय बाळासाहेब देवरस यांच्या प्रेरणादायी जीवनावर आधारित होते. सध्याचे सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांनी सांगितलेल्या आठवणी या भागातून प्रकट झाल्या आणि त्या क्षणांनी वातावरण भावविभोर केले. हा संपूर्ण कार्यक्रम सौंदर्य, शिस्त आणि भावनेचा सुंदर मिलाप होता. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते श्री रवींद्रजी देशपांडे यांनी प्रचारकांचा विकास, संघ विस्तार आणि आजच्या काळातील शाखांचे महत्त्व यावर मननीय विचार मांडले. तसेच श्री रवींद्रजी भुसारी यांनी रहाटगावकर यांच्या उपक्रमाला प्रोत्साहन दिले आणि त्याला भव्यतेचा आकार दिला.
या मालिकेचे नावही तेवढेच प्रभावी आहे.
असू आम्ही सुखाने patthar payatil.
या शीर्षकातूनच प्रचारकांच्या निस्सीम त्यागाची आणि समाजासाठीच्या निस्वार्थ कार्याची झलक दिसते. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर श्रीरंग गोडबोले आणि भाऊराव क्षीरसागर यांचे शब्दांकन, अजेय गंपावार यांचे अभिवाचन आणि सांस्कृतिक वार्तापत्र व संस्कृती जागरण मंडळ पुणे यांचे सौजन्य यामुळे या उपक्रमाला कलात्मकता व गांभीर्य लाभले. श्री Milind Rahatgaonkar यांचे संकलन, संयोजन आणि संपादन कौशल्ये हे या सोहळ्याचे मूळ आकर्षण होते. त्यांची कल्पकता, सातत्य आणि संघभावनेशी असलेली अढळ निष्ठा यामुळे त्यांनी साकारलेला हा उपक्रम खऱ्या अर्थाने प्रेरणादायी, सर्जनशीलतेचा दीपस्तंभ ठरतो. त्यांच्या अथक प्रयत्नांना मनःपूर्वक सलाम. त्यांच्या या कल्पनेतून संघकार्याच्या समर्पित परंपरेला नवा वाव मिळतो आणि समाजातील तरुणांना प्रेरणेचा नवा किरण लाभो. विस्मृतीच्या वाटांना दिला प्रकाश, शब्दांच्या सुरात उभा केला श्वास. कथांच्या, कवितांच्या, स्मृतींच्या ओव्या सजवितो जीवनाच्या अवीट गोष्टी नव्या. प्रचारकांच्या तपश्चर्येची कहाणी, त्याग संस्कार श्रद्धेची निशाणी.
असू आम्ही सुखाने patthar payatil.
या नावात दडलेला विचारांचा सागर. सेवानिवृत्ती नव्हे, नवा आरंभ ठरला. संघभावनेचा दीप जीवनाशी धरला. कधी कॅमेराचा, कधी लेखणीचा साथी, सातत्याचा प्रवास झाला प्रेरणामती. वाणीला दिले भाव, कथांना दिली गती, संस्कारांची फुलली अशी सुवासिक नगरी. मिलिंदजींच्या कर्तृत्वाला मानाचा मुजरा, त्यांच्या प्रयत्नांनी उजळला संस्कारांचा गाभारा.